तर बालमित्रांनो, आता आपण अंक गोलावर मोजणी करूया. अंक कसे असतात माहिती आहे तुम्हाला? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
चार, पाच, सात, आठ, नऊ, दहा.
तुम्हाला अंक मोजता येतात. हा, मग लिहिता येते का? कधी कधी चुकतो आपण, है ना? मग आपल्याला अंक गोलावर मोजणी जर करता आली तर किती छान, हो की नाही? इथे पाहिलं आपण one two three four five six seven eight nine आणि टेन पर्यंतचे अंक आपण लिहिले आहे. दिसताय तुम्हाला सगळ्यांना? दिसतायत ना? दिसताय का? तर आता या अंक गोलावर आपल्याला मोजणी करायची आहे. काय, कशाची मोजणी करायची आहे? पावलांची मोजणी करायची आहे. मी कशा प्रकारे करतो ते पहिल्यांदा करून दाखवतो, त्यानंतर तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे? Three four five six seven eight nine ten. आता मला टेन पर्यंत अशी मोजणी करता आली, बरोबर आहे? जर मी तुम्हाला सांगितलं की मला चार पर्यंतची मोजणी करायची आहे तर तुम्हाला कसं करता येईल? कोण करून दाखवेल चार पर्यंतची? आरती ये बरं, चार पर्यंत मोजणी करून पहा इथून ये. हा चल, बरोबर आहे का?
नाही.
किती पर्यंत करायला सांगितलं?
चार.
फक्त चार. कोण करेल आता? ये नाही ती चार पर्यंत मोजणी करून दाखव मला. फोर, बरोबर आहे ना?
हो.
ओके, छान. तू मला नऊ पर्यंत करून दाखव मोजणी.
सहा, सात, आठ,
नऊ, बरोबर आहे का?
हो.
मोजणी बरोबर आहे. आठ,
उडी.
किती? सहा, सात, आठ, बरोबर आहे का तिचा? आत्ता बरोबर आहे. ठीक आहे, जा. आता कोण मोजेल? दहा पर्यंत मोजायचं आहे. कोण येईल मोजायला? निखिल ये.
निखिल.
हा, पाच पर्यंत मोज.
दोन, तीन, चार,
पाच, बरोबर. बढिया, टाळ्या वाजवा. आपल्याला एक ते दहा असे मी हे अंक मांडून ठेवलेले आहेत, त्याचे गोल करून अंक गोल. आणि मला जर पाच मोजायचं आहे तर मी किती मोज कसा मोजताय? एक, दोन, तीन, चार, पाच.
मला जर सहा मोजायचं असेल तर मी पाचच्या नंतर उडी घेत आहे, कारण इथे काडी ठेवली आहे. सात, आठ, नऊ, दहा. समजलं? अशा प्रकारे ही मोजणी करायची आहे. जर मला समजा चार मोजायचं असेल तर मी कसा मोजताय? एक, दोन, तीन, चार. ठीक आहे. मला जर सात मोजायचं असेल तर कसा करत आहे मी? मी इथे उभा आहे, पण मला माहित आहे काडी कुठे आहे, पाचच्या नंतर आहे. मी डायरेक्ट पाचवर येईन. सहा, सात. बरोबर आहे? अशा प्रकारे हा खेळ खेळायचा आहे. याच्यातून आपल्याला अंकगोलावर मोजणी ही अतिशय सुंदर रीतीने शिकता येईल. फाल्गुन, मला थ्री दाखव बरं. बरोबर आहे? टाळ्या वाजवा. आता मला नऊ कोण दाखवता? ही ना दाखव नऊ.
Six, seven, eight, nine.
बरोबर? टाळ्या वाजवा. पुन्हा मला विद्यार्थी मित्रांनो, अंकगोलावर अशा पद्धतीने जर आपण मोजणी केली तर विद्यार्थ्यांना शून्य ते नऊ आणि दहा पर्यंतचे अंक सहज पाठांतर होतील, लिहिता येतील आणि त्या त्यांची त्यांना चांगली समज येईल. यानंतरचे पुढचे अंक शिकण्यासाठी ते तयार होतील. तर पूर्व प्राथमिक शिक्षणामध्ये म्हणजे शाळापूर्व तयारी करीत असताना आपल्याला हा जो खेळ आहे अंकगोलावर मोजणी, हा अतिशय महत्त्वाचा खेळ आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.
Bye.